आज का नाही भावांनो आपण चाललेलो आहे यात्रेला. आज का नाही आत्तूची यात्रा आहे आपल्या आत्तूने बोलावले आहे, भैरवनाथाची यात्रा आहे त्यांच्या. तर तुम्हाला तर माहितीच आहे भैरवनाथाची यात्रा असतेच. तर आपण आता का नाही चाललेलो आहे सरकार आणि आता आपण का नाही पाटसला आहे. तर सरकार आणि मी चाललेलो आहे. आता का नाही आपण कुशेगाव रोडला नि चाललेलो आहे आणि आता आपण कुसेगावला पोचलो आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही भानुबा मंदिर. त्यानंतर काय नाही भावांनो आपण सुपेमध्ये थांबलो आहे स्टिंग प्यायला. सरकार म्हणले थोडा व्हिडिओ वगैरे झाला पाहिजे, व्हिडिओ वगैरे काढला आणि त्यानंतर का नाही तुम्ही बघू शकता आता आपण पळशीमध्ये पोहोचलेलो आहे. पळशीमध्ये पोहोचल्यानंतर सिम आता आपल्याला कानडवाडी मध्ये जायचं आहे. तर कानडवाडीमध्ये आपण फायनली पोहोचलो आहे, जे की आता आपण गाडी लावण्यासाठी आपण ठिकाण बघतच होतो. तर गाडी का नाही लावण्यासाठी आपण बरेच वेळ म्हणजे असं फ फट फिरत होतो. म्हणजे भावांनो मला बोलतासुद्धा येईना, आज खूप दिवसानंतर का नाही आपला व्हिडिओ आलेला आहे. तर लाय आवडला तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी बोलत नाही. त्यानंतर का नाही भावांनो पोहोचलो आणि मंदिराच्या पाया वगैरे पडत होतो. त्यानंतर भावांनो सरकार म्हणले व्हिडिओ वगैरे काढ, मंदिराच्या पाया पडताना काढलास. पाया पडून झाल्यानंतर सर्व काही तमाशा बघायला थांबलो. जर तुम्हाला तमाशा बघायचा असेल तर बघून घ्या.
म्हणतो बोलवा तुमच्या भावाला.
म्हणतो की ए, अरे एवढा काय जोर द्यायला लागला? म्हणायचं आहे की तुझ्या भावाला.
अहो, बोलवा तुमच्या भावाला.
असं माझा भाऊ पण आहे तो भाऊ इथे थांबणार नाही.
हा. तुम्हाला भाऊ आहे?
भाऊ पण आहे आणि बहीण पण आहे.
बहिणी किती आहे तुम्ही?
अहो, एका खाली एक, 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 एका खाली एका खाली एक, एका खाली एक.
एका खाली एक.
हा.
बाई खालची चपली असेल.
असं काय रचून ठेवलं नाही, एकी पाठी मागे एक.
बाई म्हणजे इतकं काढ तुम्ही म्हणजे पोरी जन्मल्या तुमच्या आईला.
हा? नाही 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 नाही.
मित्रांनो आतमध्ये बसून कंटाळा आला, मग बाहेर येऊन तमाशा बघत होतो आणि असा व्हिडिओ घेतला आपल्याला ब्लॉगसाठी एडिटिंग करण्यासाठी. तर मित्रांनो आता आपण घरी निघालो आहे. घरी निघाल्यानंतर का नाही लोणीमध्ये आलो आणि भावांनो बघू शकता तुम्ही इतकी गर्दी आहे ना तिथे. आता आपल्याला गाडीसुद्धा काढता येत नव्हती बाहेर तिथून, म्हणजे गाडी अशी चिकटून इतकी जाम गर्दी झाली होती. आणि भावांनो कशी बशी तरी गाडी काढली आपण, सरकारने आम्ही गाडी काढली कशी तशी, बरं लई गर्दी होती. आणि तिथे बी बहुतेक मला वाटते भैरवनाथाची यात्रा असेल. भावांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आवडला असेल तर धन्यवाद.